नमस्कार मंडळी, Foodie Parindeyच्या या खास व्लॉगला तुमचं मनापासून स्वागत. आज आपण फक्त पूजन नाही तर 100 वर्षांपासून चालत आलेल्या आमच्या परिवाराच्या महालक्ष्मीच्या देखाव्याचं सौंदर्य कसं असतं ते पाहणार आहोत. विदर्भात महालक्ष्म्या कशा बसवतात, कोणकोणत्या अनोखा परंपरा पाळल्या जातात याचा पण एक अप्रतिम अनुभव घेऊया. आज आपण नागपूरच्या गौरी पूजन महालक्ष्मी 2025 च्या सणाचा सगळा फेरफटका घेणार आहोत. चला तर मग या आपल्याच परंपरेच्या प्रवासाला सुरुवात करूया. आज पहिला दिवस, ज्येष्ठा गौरी आवाहन आणि सजावट. सकाळपासूनच घरात धामधूम सुरू असते. सुरुवातीला देवीचं आवाहन पूजन होतं. घरात देवीला बोलावण्याचा तो भारी प्रसंग असतो. पहिले तर आपण ज्येष्ठा कनिष्ठा गौरी यांचे लहान बाळ यांचे मुखवटे देवघरात ठेवून त्यांची पूजा करतो आणि त्यांना गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवून आवाहन देतो. या आमच्या घरातल्या 100 वर्षाहून अधिक जुन्या मातीच्या कोथळ्या आहेत, ज्यामध्ये देवीला बसवण्यात येतं. आपल्या परंपरेशी जोडलेला तो सुंदर रीतिरिवाज. यानंतर साडी नेसवायचं. साडी नेसवताना बराच वेळ लागतो. आता तुम्हाला दिसत असेल की पहिले म्हणजे ज्येष्ठा गौरीची तर साडी नेसवून झालेली आहे आणि कनिष्ठा गौरीची साडी नेसवण्याची तयारी सुरू आहे. तर या आमच्या फार जुन्या कोथळ्या असल्यामुळे साडी नेसवताना थोडं अवघड जातं. या उंचीला फार लांब नाहीत, तशा तर या ठेंगण्या आहेत, त्यामुळे आपली रेग्युलर साडी ही आतमध्ये भरपूर खोचावी लागते आणि त्यासाठी भरपूर श्रम पण लागतात. पण आमच्या परिवारातले सगळे सदस्य मिळून हा कार्यक्रम फार आनंदाने पार पाडतात. मंडळी, महालक्ष्म्या कशा बसतात, त्यांची तयारी कशी असते, हा अनुभव घेण्याचा हा एक वेगळाच व्हिडिओ आहे आणि मला वाटते की तुम्हाला हा नक्कीच आवडतोय. तेव्हा या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. जी मंडळी चॅनलवर नवीन आहे त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि ही तयारी, या महालक्ष्म्यांचं दर्शन हे घरोघरी पोहोचवा. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला काही डेकोरेशनच्या वस्तू बघितल्या असेल आणि महालक्ष्मींच्या पाठीमागचं हे सुंदर डेकोरेशन, या सगळ्या गोष्टी मी आणि निखिलनी घरी स्वतः रेडी केलेल्या आहेत.
तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटतंय. मातीची भांडी, नंतर घरातल्या जुना पेटी, त्यांना रंगरंगोटी आणि इथे सुपलींवर केलेलं हे सुंदर डेकोरेशन हे आम्ही सगळं घरीच तयार केलेलं आहे. आता तयारी सुरू आहे ती मुखवटे लावण्याची. एक मुखवटा हा ज्येष्ठ गौरीचा असतो आणि दुसरा कनिष्ठेचा. याच्यासाठी आम्ही एक खूण करून ठेवली आहे आणि त्याप्रमाणेच हे मुखवटे लावले जातात. आता साडी नेसवून झाली आहे आणि घरातल्या सगळ्या बायका मुली मिळून देवीचा शृंगार करत आहेत. त्यामुळे वेगवेगळे दागिने, कानातले असं सगळं घालून दोन्ही ज्येष्ठ आणि कनिष्ठा गौरींना सजवण्यात येतं. आणि हे सगळं केल्यावर गौरी मात्र खूपच भारी दिसतात. आणि हे सगळं ठरलेल्या मुहूर्तानंच होतं. तर गौरी पूजन आवाहनाच्या दिवशी मुहूर्ताप्रमाणे आता आपण महालक्ष्मी बसवलेले आहेत. ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी यांना दोऱ्यांनी 16 वेळा सुतवलं की असं म्हणतात की महालक्ष्म्या आपण बसवलेले आहेत. त्यानंतर त्यासमोर दिवा, उदबत्ती, धूप हे सगळं लावायचं आणि आपलं आवाहनाची ही प्रक्रिया पूर्ण झालेली असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही देवीचं डेकोरेशन जेवढं जमेल तेवढं घरीच तयार केलेलं आहे. यामागचा उद्देश असा की आपण पर्यावरणपूरक डेकोरेशन करावं. जितकं कमी प्लास्टिकचं डेकोरेशन आम्ही वापरू शकू तसा हा आमचा प्रयत्न असतो. तुम्हाला हे डेकोरेशन आवडत असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आम्ही मागच्या वर्षी पण खणाचं सुंदर डेकोरेशन केलेलं होतं, त्याचे फोटोज नक्की पोस्ट करू. तर इथे आपली पहिल्या दिवसाची लगबग संपते आहे. आता तयारी सुरू होते ती म्हणजे दुसऱ्या दिवसाची ज्येष्ठा गौरी पूजन. यासोबतच या दिवशी महालक्ष्म्यांच्या दर्शनासाठी घरी मंडळी येत असतात आणि सोबतच त्यांना प्रसाद पण असतो. गौरींसमोर आपण केळी ठेवतो, मका, काकडी आणि पडवळ हे असं प्रसाद म्हणून ठेवायचं असतं. चला तर आता सुरुवात होतीये पूजेला.
समर्पयामि. फुलांनी पाणी शिंपडा. ओम वानस्य महिमातो जायां च पूरुषः पादोस्य विश्वा भूतानि त्रिपादस्य त्रिपादोर्ध्व उदयितुर्गः पादोस्येह भवत् पुनः ततो विश्वं व्यक्रामस्व शनानशने अभिमे सवीतिश्च मे पृथिश्च मे पृथिश्च मे जैत्रं च म औद्भिर्यं च मे यत्नेन कल्पन्तां मया पञ्चामृतस्नानं समर्पयामि। पाणी शिंपडा. पंचामृतान्ते पुनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि. मयिरिव भोगैः मुच्येति बाहुर्जायाहेतिं परिबाधमानः अस्य विश्वान् वरुणानि पुनातु पुनः सोमापुरुष परिपातु विश्वतः उद्वर्त.
आज आहे दिवस तिसरा, म्हणजे ज्येष्ठ गौरी विसर्जनाचा. गौरी विसर्जनाच्या दिवशी पहिले आपण आरती करतो आणि सोबतच देवीसमोर नैवेद्य ठेवतो. हे सगळं झालं की देवीसमोर बसायचं आणि आपलं चिंतन मनन करायचं आणि कथा वाचायची. या सगळ्यांमध्ये कुटुंबातील सगळ्याच व्यक्तींचा समावेश असतो. ही जी विसर्जनाची वेळ असते ही मनाला थोडी भावूक करून जाते. आणि आता आपण महालक्ष्मींना म्हणजेच आपल्या ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौरींना इथे निरोप देणार आहोत आणि सांगणार आहोत पुढच्या वर्षी लवकर या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.